सांगली शहरामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना समितीची बैठक संपन्न झाली. सदर बैठकीस अध्यक्ष आणि आमदार सुधीरदादा गाडगीळ, पायल पाटील, अशोक गोसावी, कयूम शेख, हेमलता मोरे, अनिल शेटे, आनंद चिक्कोडे, रामचंद्र देशपांडे हे सर्व सदस्य आणि शासकीय सदस्य म्हणून प्रभाग अधिकारी सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका सचिव तथा तहसीलदार संजय गांधी निराधार योजना शाखा सांगली शहर नागनाथ भोसले तसेच सर्व कर्मचारी उपस्थित होते. नूतन अध्यक्ष आणि सदस्यांचे स्वागत तहसीलदार यांनी केले. सांगली महानगरपालिका क्षेत्रातील गरजू नागरिकांना या संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, विधवा पेन्शन योजना आणि संबंधित इतर योजना या सर्व योजनांचा लाभ गरजू आणि पात्र नागरिकांना मिळाला पाहिजे. यासाठी सर्व सदस्यांनी आणि अधिकारी यांनी प्रामाणिकपणे काम करावे आणि सर्व योजना गरजू नागरिकांपर्यंत पोहोचवण्याबाबत आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी सर्व सदस्यांना आवाहन केले. यावेळी या योजनेमधील सर्व सदस्यांना नियुक्ती पत्र देऊन सत्कार करण्यात आला. सदर बैठकीमध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ यो सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेचे दोनशे चार प्रकरणे ठेवण्यात आली होती. त्यापैकी एकशे अठ्ठावन्न प्रकरणे पात्र आणि सेहेचाळीस प्रकरणे अपात्र करण्यात आली.